मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
दादांच्या प्रेरणेनेच मी तो वारसा चालवणार आहे आणि तो वारसा चालवण्याचा हक्क मला मिळाला, ते माझं एक मी भाग्य समजते. आणि सहसा मी जसं दादांचे जे दादांनी माझ्यासमोर जे कार्य केलेलं आहे ते डोळ्यासमोरून मी बघितलंय आणि मला पण तसं दादांनी जसं पाऊल, दादा कसे छोट्यांना छोटं मोठ्यांना मोठं म्हणून कधी कोणी आवाज दिला असेल तर दादा त्या ठिकाणी हजर झाले, तसं मला पण प्रत्येकाने आवाज दिला तर मी प्रत्येकाला माझ्याकडून जेवढं होईल तेवढं शक्य सहकार्य पण करेल, मदत लागली ती पण करेल आणि दादांचा वारसा मी कायमस्वरूपी चालवेल.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये प्रभाग क्रमांक 9च्या भारतीय जनता पक्षाच्या इच्छुक उमेदवार सौभाग्यवती भारतीताई माळी या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई नमस्कार, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. आणि श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे सेक्रेटरी श्री गुलाबराव माळी हे या ठिकाणी आलेले आहेत.
नमस्कार.
भाऊ नमस्कार. तर आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षातर्फे आपण उमेदवारीसाठी इच्छुक आहात.
हो.
नेमकी आपली भूमिका काय राहणार आहे गुलाबराव?
आमचं असं म्हणणं आहे, आम्ही दादांचे कार्यकर्ते होतो. दादांच्या बरोबर मी बरेचसे कामं केलेले आहे. 20 वर्षापासून दादांच्या खांद्याला खांदा लावून कामं केलेले आहे आणि मी सामाजिक, राजकीय सगळ्या प्रकारचे सगळे कामं केलेले आहेत. आणि सगळ्यांची इच्छा होती, सीमाताईचं म्हणणं होतं की बुवा तुम्ही प्रवेश करा. मग आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. बावनकुळे साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं प्रवेश केला.
तुमच्या प्रवेशाची सुद्धा फार मोठी धमाल होती, कारण एवढे कार्यकर्ते म्हणजे सीमाताईंनी आनंद आणि आश्चर्य व्यक्त झालं होतं.
हो, त्यांनी आम्हाला जवळजवळ त्यांनी वेटिंगला बसवल्यानंतर बावनकुळे साहेब जात होते, पण त्यांनी सीमाताईंनी सांगितल्यानंतर महेश भाऊंनी त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर ते स्टेशनवरती वापस आले.
ओके.
ते म्हटले चला आपण मोठे कार्यकर्ते आलेले बुवा, माझ्याबरोबर सगळ्या समाजाचे होते, सगळे इतर समाजाचे पण होते, आमचे पण होते. आम्ही सगळे एकत्र येऊन प्रवेश केला. प्रवेश केल्याने आम्ही अगोदर मीटिंग पण घेतलेली आहे की आपण भाजपमध्ये प्रवेश करायचा बुवा, असं आमचं ठरलं. त्याच्यानंतर आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. मग
आपल्या दोघांपैकी म्हणजे तुम्ही असो किंवा भारतीताई असो, नेमक्या निवडणुकीला कोण उभं राहणार आहे?
आम्हाला दोघांची पण तयारी आहे आमची.
ओके.
आम्हाला जर जेंट्समध्ये भेटलं आमची जेंट्समध्ये पण तयारी, लेडीजमध्ये भेटलं तर आमची लेडीजमध्ये पण तयारी.
भारतीताई, तुम्हाला उमेदवारी का मिळावी?
एक मला समाजासाठी, आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्या माझ्या बऱ्याचशा अजून सक्षम नाही आहेत, त्या महिलांसाठी मी काहीतरी करावं. आणि आता जवळजवळ मी वर्षापासून त्या प्रभागामध्ये राहते, याच्या आधी पण होतीच दादांसोबत, पण जवळजवळ एवढं माझा कसं कार्यक्रम असला की मी घरी यायची, पण आता मी 8 महिन्यापासून राहते, तो परिसर स्वतः डोळ्याने पाहते. बऱ्याच ठिकाणी कामं नाही आहेत, काही ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत आणि बऱ्याच ठिकाणी जे तरुण वर्ग मुलं आहेत, मी त्यांना प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने पाहते की ह्या मुलांना, तरुण पिढीला माझ्या ह्याच्याने सुधारणा व्हायला पाहिजे. आणि कसं झालं, आधी आमचे दादा होते, दादा गेल्यानंतर थोडासा पोळके म्हणजे निर्माण झाली, तर मला असं असं वाटत होतं की त्या परिसराला एक आपलं हक्काचं एक परत हे मिळायला पाहिजे. त्यासाठी मी इच्छुक आहे आणि मला जर संधी मिळाली तर या संधीचं मी खरंच सोनं करणार आहे. आणि प्रभागात जेवढं माझ्याने कामं होतील तेवढं मी माझ्या यथाशक्तीने सगळ्यांच्या मदतीने घेऊन, माझा समाज असेल, सगळ्या समाजाचे परिसरातील लोक असतील, माझ्या माता भगिनींना घेऊन हे मला कार्य पूर्ण पार पाडायचं आहे.
श्रमिक नगरचाच विषय म्हणाल तर हा सगळा श्रमिकांचा, कामगारांचा परिसर आहे आणि त्या भागाचा जर विकास कोणी केला असेल तर एकमेव व्यक्ती म्हणजे सदाशिवदादा माळी.
हो, हो, हो.
कारण जेव्हा इथं कचरा डेपोचा प्रश्न आला तर त्यावेळी दादा स्वतः उभे राहिले आणि कचरा डेपोला विरोध झाला. नाही तर पंचवटीमध्ये किंवा पाथर्डीला जो काही कचरा डेपो झाला तो आपल्या श्रमिक नगरला झाला असता. त्यानंतर तिथं पाण्याचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, लाईटचा प्रश्न होता.
लाईट पण.
दादा कोणाच्याही गाडीवर बसायचे आणि महानगरपालिकेपर्यंत दादांना गाडी चालवता येत नव्हती, परंतु त्याच लोकांनी दादांना निवडून दिलेलं आहे.
दादांच्या प्रेरणेनेच मी तो वारसा चालवणार आहे आणि तो वारसा चालवण्याचा हक्क मला मिळाला, ते माझं एक मी भाग्य समजते. आणि सहसा मी जसं दादांचे जे दादांनी माझ्यासमोर जे कार्य केलेलं आहे ते डोळ्यासमोरून मी बघितलंय आणि मला पण तसं दादाने जसं पाऊल, दादा कसं छोट्यांना छोटं मोठ्यांना मोठं म्हणून कधी कोणी आवाज दिला असेल तर दादा त्या ठिकाणी हजर झाले, तसं मला पण प्रत्येकाने आवाज दिला तर मी प्रत्येकाला माझ्याकडून जेवढं होईल तेवढं शक्य सहकार्य पण करेल, मदत लागली ती पण करेल आणि दादांचा वारसा मी कायमस्वरूपी चालवेल.
गुलाबराव, आत्ताच ताईंनी सांगितलं की दादांचा वारसा आम्ही चालवणार आहे, म्हणजे नेमकं काय?
दादा ज्यावेळेस निवडून आले त्याच्या आदल्या विलक्षणापासून मी दादांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे, ग्राउंडला काम केलेलं आहे, पडदाआडे कामं केलेले आहे. दादांबरोबर जे बी काही असेल तर समोर जाऊन सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, मंदिराचे कामं केलेले आहेत, धार्मिक केलेले आहेत, तुमचे याचे जे असतात कार्यक्रम जे असतात ते सगळ्या प्रकारचे कार्यक्रम केलेले आहे आणि आम्ही सगळ्या समाजात वावरलेलो आहे, सगळ्या याच्यात आहे, माझा संपर्क चांगला आहे.
आणि या जोडीला तुम्हाला शिवाजीनगरचा भाग आहे,
तिथं पण आमचा बराचसा समाज आहे, इतर समाज आहे, खानदेश मराठा समाज जो आहे तो आमच्या पाठीमागं आहे, आम्हाला सपोर्ट करणार आहे.
आणि आम्ही सगळ्यांबरोबर मिटिंगा घेऊन आम्ही म्हणून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
आता ह्या सगळ्या तुमच्या प्रयत्नामध्ये महेश भाऊ असतील, सीमाताई असतील किंवा शहराध्यक्ष सुनील केदार असेल, यांचं नेमकं काय मार्गदर्शन आहे आपल्याला?
त्यांचं माझ्या पाठीमागं फुल मार्गदर्शन आहे. त्यांनी आम्हाला सपोर्ट पण केलेला आहे. त्यांनी आम्हाला आता डोम पण तयार करून दिला. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला डोमची त्यांनी सपोर्ट केला, 75 लाखाचा डोम करून दिला. आणि ते आम्ही जेव्हा वेळेवर येतो ते आमचे सगळं ऐकतात, आम्हाला म्हणतात तुम्ही चालल्या.
ताई, गेल्या वर्षभरात आपण जनसंपर्क कसा ठेवताय? सामाजिक कामं कोणकोणती केली?
पण आधीपासून समाजकार्य मला आवडतं. कुठे मुलांची शाळा असेल तिथे जाऊन मी भेटते. काही महिलांची काही समस्या असतील त्या पण मी स्वतःहून पुढे हे करून हे करते. कारण की बऱ्याचशा महिला माझ्याकडे येतात, आम्हाला घरी बसल्या काही रोजगार द्या मॅडम, काही काम असेल तर मी म्हटलं मी तुम्हाला, मला जरी संधी लाभली ना मी खरंच संधी हे करेल. आणि परत अनाथ आश्रमामध्ये बरेचसे माझे कार्य असतात. परत आता एक वात्सल्य म्हणून त्या वृद्ध आश्रमात सुद्धा मला भेट द्यायची आहे, तिथे सुद्धा माझ्या माता भगिनी तिथे पण मी त्यांना भेट देऊन माझं जे कार्य आहे मी ते करणार आहे पुढे. बऱ्याच ठिकाणी ज्या मुली असतात, कोणाचे वडील वारलेले, आई वारलेल्या, तर मी त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर मी स्वतः सॉल्व्ह करते. आणि परत काही फीचा प्रॉब्लेम आला तोही मी स्वतः सहभाग करून मी स्वतः माझ्या याच्याने देते आणि मी इथून पुढे खरंच मला करत राहणार.
ओके.
मागच्या महिन्यात पण आमच्या सीमाताईंचा वाढदिवस होता. वाटलं की आपण ताईंसाठी काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम करायला हवा. तर मग मी आपलं घरकुल आश्रम आहे तिथे जाऊन भेटली. ताईंचा मोठा आपला वाढदिवस मी तिथे साजरा केला. परत त्या बऱ्याचशा महिला होत्या माझ्या दिव्यांग, त्यांना पण भेटली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी जे काय मोठे जे त्यांच्या हाताने जे बनवलेल्या होत्या वस्तू त्या सुद्धा मी स्वतः बघितल्या. आणि तिथे सुद्धा मी सांगितलं, मी आम्हाला बोलवा, मी तुमच्यासाठी मी अर्ध्या रात्री उभी राहील. आणि हे परत मी त्यांच्याशी आता पण त्यांच्या माझे संबंध आहे, फोन करते, विचारत राहते. हे माझं कार्य चालू आहे.
ओके. त्यांच्यासाठी जेवण काय होतं?
आमच्या खानदेशातले मांडे बनवले मी, कारण की बरेच कोणाला मिळत नाही खानदेशाचे मांडे. मी स्पेशल त्यांच्यासाठी खानदेशातून पुरणपोळी म्हणजे मांडे मागवले. आणि अक्षरशः ताईंने, मी स्वतः, आमच्या सगळ्यांनी जे होते माझ्यासोबत सगळ्यांनी त्यांना म्हणजे स्वतः हाताने खाऊ घातले. तो म्हणजे तो आनंद मला वेगळाच होता.
अच्छा. आता गुलाबराव, ताईंनी खानदेशाचाच विषय काढला, तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
माझं मूळ गाव तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, मुक्काम पोस्ट पोहरा. माझं गाव आहे पोहरा.
ओके.
त्या गावातून मी खानदेश पट्ट्यातून आहे.
भाऊ काय करायचे?
माझे वडील आहेत शेतकरी. माझी आई पण गृहिणीच होती.
अच्छा.
माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले, कष्टातून मला इथं पाठवलं. मी पण संघर्ष खूप मोठा केलेला आहे. त्यानंतर कंस्ट्रक्शन लाईनमध्ये घुसलो, त्याच्यात माझं व्यवस्थित आहे. एक मुलगा मी इंजिनियर केला.
मुलगी इंटरनल डिझायनर केली. माझ्या फॅमिलीत मी सगळं बाकीचं सगळ्यांना धरून चाललेला माणूस आहे.
ताई, आपलं माहेर कुठलं?
माझं जळगाव जिल्ह्यातलं अंमळनेर, तालुका अंमळनेर.
हां, आणि आपलं फॅमिली बॅकग्राऊंड काय?
माझं पण सर्वसामान्य, जसं सरांचं तसं माझं. आणि जसं सरा जसं धरून चालले तसं मी पण माझ्या पूर्ण फॅमिलीला धरून चालते. दोघंकडच्या फॅमिली असतात सोबत. सासू सासरे तर मग सासरे होते, ते अगदी म्हातारे वस्तू माझ्याजवळ होते, त्यांचा सांभाळ केला. बाकीचा पूर्ण जो बॅकग्राऊंड आताही माझ्यासोबत आहे सगळे. अजून पण आमचं म्हणजे कुटुंब म्हटलं तर एक हे घेतलं आमचे संस्कार घेतले तरी चालतील एवढं आमचं कुटुंब मी तयार केलेलं आहे.
आपण जरी जळगाव जिल्ह्यातले असाल तरी सुद्धा इथं आल्यानंतर आपण आपल्या गावाशी, आपल्या माणसांशी नाळ जोडलेली नाही. म्हणजे मी तर असं ऐकून आहे की तुमच्या जवळजवळ 2,000 ते 2,500 कुटुंबांची अगदी स्नेहाचे संबंध आहेत.
संबंध म्हणजे असे सर, जर समजा आमच्या गावाकडून एखादी कुटुंब आलं तर त्याला हातभार लावण्याचं काम आमचं असतं. त्याला अगदी म्हणजे सगळ्या सुविधा आम्ही उत्पन्न पण करून देतो. आणि समजा कोणी दवाखान्याकडून म्हणजे गावाकडून पेशंट जरी आलं, त्या पेशंटला डबा हा माझ्याकडून जातो. आणि त्याचे काही दुःखसुखाच्या गोष्टी असतील त्या आम्ही स्वतः दोघं जण त्यांच्यासोबत मी पण उभी राहते. आणि त्या व्यक्तीचा काही प्रॉब्लेम असेल तो वेळेवर आम्ही हे पण सॉल्व्ह पण करतो. परत एखादी माझी महिला अशी अचानक जर आली माझ्याजवळ, तिचं पण मी सुखादुःखाच्या गोष्टी असेल त्या पण सॉल्व्ह करते. कोणाला काही अडचण आली तर भारतीताईंना फोन करू आणि भारतीताईंकडून आपण सहकार्य. आणि मी खरं मी प्रत्येकाला सांगते, तुम्हाला काही अर्ध्या रात्री अडचण आली तर मला बिनधास्त फोन करा. नातेवाईक पण आहे तिथे. परत माझा जो परिसर आहे आणि श्रमिक नगरमध्ये तर माझं तर म्हणजे असं समजा की नाळ ही आधीपासून जोडलेली आहे. कोणाचं सुख दुःख असेल मी तिथे, हा आमचा निवडणूकचा विषय तो आता आला, पण त्याच्या आधी पण माझं समाजकार्य आहे, काही नातेवाईक आमचे म्हणजे बरेचसे कुटुंब म्हटलं तर माझं श्रमिक नगरमध्ये, तिथे पण आम्ही दोघे काही कार्यक्रम असला, कोणाचं काही दुःखसुखाच्या गोष्टी असल्या तर आम्ही दोघं खांद्याला खांदे लावून उभे राहतो.
गरीब लोकांना बऱ्याचशा फॅसिलिट्या तयार करून देतो, पतसंस्थेच्या माध्यमातून करून देतो. मंदिराचे कुठलं कोणाचं छोटं मोठा कार्यक्रम असला आम्ही तिथं पण सहकार्य करतो. माझी तर पहिल्यापासून सवयच आहे, कोणाला काहीतरी द्यायला पाहिजे, कोणासाठी काहीतरी करायला पाहिजे. आम्ही गरीब लोकांना बरेचसे उभे केलेले आहे. मी गावाकडून 500 ते 600 घरं आणलेले आहेत, ते स्वतः त्यांना मी उभं केलेले आहेत. माझ्या हातून कॉन्ट्रॅक्टर मोठे मोठे घडवून दिलेले आहेत, आज पण ते माझ्याकडे येतात. माझे बरेचसे समाजकार्य खूप आहे.
ओके.
सगळ्यांच्या सहमताने आम्ही विचार केला, आम्ही त्याच्यानंतरच भारतीय जनता पार्टीत गेलो. आम्ही अगोदर दुसऱ्या पक्षात होतो, पण तरी पण आम्ही भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर आम्ही विचार केला, आम्ही समाजाच्या मिटिंगा घेतल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी एकमताने होकार दिला आणि सगळे समाज घेऊन चाललो. आणि याच्यापूर्वी पण होतो, आज पण आहे. माझा संपर्क चांगला आहे. मी याच्यापूर्वी चार विलक्षण दादांचे मी पाठीमागून केलेले आहेत, दादांच्या खांद्याला खांदा लावून कामं केलेले आहेत. आम्ही जवळपास बरेचसे कामं केलेले आहेत.
शेवटचा प्रश्न विचारूया. भारतीताई, आपल्याला उमेदवारी मिळाली तर?
ही जी पंचवार्षिक आहे ना, एवढी धडाक्याने होणार आहे की भारती माळी हा विजय हा झालाच पाहिजे. हे मी आज माझं कार्य आधीपासून करते आणि प्रत्येकाने मला निवडताना तो विचार केला पाहिजे की भारती माळी ही आजची नाहीये. दादा ज्या वेळेस बादलीच्या उमेदवारीवर उभे होते त्यावेळेस सुद्धा मी दादांसोबतच होती. आणि त्याच्यानंतर 2007 मध्ये पण निवडणूक लढले, त्यावेळेस तर माझं पूर्ण कुटुंब होतं आमचं, म्हणजे माझे मुलं अगदी लहान लहान होते. पण त्यावेळेस मी सरांना असं नाही सांगितलं की आपले मुलं लहान आहेत. दादा निवडच तोपर्यंत दादांच्या पाठीशी उभं राहिलो. आणि ज्या दिवशी दादांची निवडणूक झाली, दादांचा विजय झाला, त्या दिवशी आमच्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठा आनंद मिळाला.
आनंद झाला होता.
आणि त्यानंतर दादा सभापती झाले, तर आमच्या अशोकनगरमध्ये दादांची जेव्हा सभापतीची गाडी यायची तर तो मला मला तो जास्त मोठा आनंद वाटायचा. आणि दादा म्हणजे बऱ्याचशा दादा म्हणजे असं ज्येष्ठ असल्यामुळे मी खूप गप्पा मारायची आणि दादा माझ्याशी म्हणजे काही विषय असला तर माझ्यापर्यंत तो यायचा. आणि आज ते दादा आज इथे जरी नसले आमच्यासोबत तरी मला तो दादांनी आशीर्वाद दिला आहे आणि त्या आशीर्वादाने मी आज पाऊल टाकणार आहे आणि ते पाऊल मी फक्त चालणार आहे. सगळं आमच्या दादांचं नाव, व्यक्तिमत्व सगळं दादांचं राहणार आहे. लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा असतील तर मी त्या माझ्या ह्याच्याने करेल. आणि म्हणजे बरेचसे मी आता पाहते ना सर, तर रस्ते पण नाहीत अजून बरोबर. आणि ज्या माझ्या माता भगिनी पावसाळ्यात सुद्धा अशोकनगरच्या भाजी मार्केटमध्ये येतात.
स्वतंत्र भाजी मार्केट तुमच्या भागामध्ये
हो, स्वतंत्र आमच्या भाजी मार्केट हवंय बुवा तिथे. ही आपली जी नाशिक सिटी आहे ती स्मार्ट सिटी आहे. तसंच मला आपला जो प्रभाग क्रमांक 9 श्रमिक नगर हा स्मार्ट सिटी बनवायचा आहे. कारण की आपला जो हा श्रमिक नगर प्रभाग म्हटला ना तर श्रम, कष्ट आणि सगळे कष्ट करू. आज जी बी महिला आहे तिथे बिचार म्हणजे कष्ट करून आपल्या पतीबरोबर संसार करते. श्रमिक नगर म्हटलं ना तर म्हणजे बरंचसं काहीतरी तिथे उभं राहिल्यावरच आठवतंय. आणि माझा संबंध तर असा होता की म्हणजे जायचं गाडीतून, जायचं गाडीतून यायचं, पण मी आता स्वतः रिक्षाने प्रवास करते.
मित्रांनो, हे होते गुलाबराव माळी आणि सौभाग्यवती भारतीताई माळी. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9मधून भारतीय जनता पक्षातर्फे गुलाबराव किंवा भारती माळी या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे असतील, आमदार सीमाताई हिरे असतील किंवा नाशिक शहराध्यक्ष सुनीलजी केदार असतील, भारतीय जनता पक्षाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील, या सर्वांकडे त्यांनी उमेदवारीसाठी आशा अपेक्षा व्यक्त केली आहे. प्रभाग क्रमांक 9.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.